नमस्कार मंडळी, आज आपण अतिशय खुसखुशीत आणि नरम तिळाच्या वड्या, तिळगुळाची बर्फी ही रेसिपी बघणार आहोत आणि ती कशी बनवायची, त्यासाठी काय काय साहित्य पाहिजे ते सर्व सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे मस्त खरपूस कुरकुरीत होईपर्यंत आपण हे भाजून घेऊ. शेंगदाणे भाजायची अजिबात घाई करायची नाही, ते करपले पाहिजे नाही. तर आपल्याला मस्त खमंग शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. थंडीच्या दिवसामध्ये हमखास खावी अशी रेसिपी, कारण थंडीच्या दिवसामध्ये तीळ खाणं हे आरोग्याच्या दृष्टीने खूप हितकारक आहे. तिळामध्ये खनिजे, मॅग्नेशियम, लोह, कॅल्शियम, झिंक, तांबे, मॅग्नीज, अँटीऑक्सिडंट, फायबर आणि असंख्य जीवनसत्वे यांनी भरपूर हे तीळ आपण दररोज एक एक चमचा खायला पाहिजे. दररोज जर आपण एक एक चमचा तीळ खाल्ले तर आपल्याला कॅल्शियमची कधीच कमतरता पडणार नाही. तर अशा तिळाची आज आपण वडी बनवणार आहोत. अर्धी वाटी शेंगदाण्यासाठी एक वाटी आपण तीळ घेतलेली आहे. तुम्ही प्रमाण कशाने घेऊ शकता, जसे की वाटी, ग्लास. तीळ हे शरीराला ऊर्जा देतात, हाडांना मजबूती देतात, रक्तातील कोलेस्ट्रॉलसुद्धा कमी करतात. म्हणून सांगते, तीळ हे आपल्या आहारामध्ये दररोज असायलाच पाहिजे. आता शेंगदाणे मस्त भाजून झालेले आहे आणि त्याची सालही आपण काढलेली आहे. आता एक छोटंसं मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आणि बारीक करायचं. जास्त बारीकही करायचं नाही आणि जास्त जाडसरही ठेवायचे नाही. तर बघा, अशा प्रकारे आपण शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे. त्यानंतर आता तीळ टाकूनही आपण तीळ बारीक करून घेणार आहोत. आता तीळ संक्रांत जवळ येत आहे, तर आपण तीळ, गूळ, शेंगदाणे याच्या वेगवेगळ्या रेसिपी बनवतो. रेसिपी खूप सोपी असतात आणि खायला खूप टेस्टी असतात, तसेच हेल्दी असतात. तर आता आपण तीळही बारीक करून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपण गूळ घेणार आहोत. तर गूळ तुम्ही दीडशे ग्रॅम किंवा पावणे दोनशे ग्रॅम, जेवढे तीळ घेतलेले आहे तेवढाच गूळ घ्यायचा आहे. म्हणजे जर तीळ एक वाटी असेल तर गूळही एक वाटी घ्यायचा आहे. आता त्यामध्ये मी दोन चमचे पाणी टाकलेलं आहे. पोहे खायचे चमचे असतात त्याच्यापेक्षा थोडासा मोठा चमचा, तर तसे दोन चमचे पाणी टाकलेलं आहे. तर पोहे खायचे चमचे जर तुम्ही पाणी घेतलं तर तीन चमचे पाणी टाका.
गुळाचा मस्त पाक करायचा आहे. गूळ पूर्ण आता विरघळलेला आहे आणि पाकही तयार होत आहे. त्यामध्ये आता तुम्ही अर्धा चमचा साजूक तूप टाका आणि व्यवस्थित एक वेळ मिक्स करून घ्या, कारण पाक तयार झालेला आहे. पाकाला उकळी आली, त्याच्यावरती बुडबुडे आले म्हणजे पाक तयार झाला. आता गॅस बंद करायचा. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक हेल्दी आणि टेस्टी रेसिपी नेहमी आपल्या चॅनलवरती मी अपलोड करत असते. गॅस बंद केलेला आहे. यामध्ये तिळाचं कूट आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं. याआधी तुम्ही एखादं ताट घ्या, त्याला साजूक तूप लावून ठेवा, म्हणजे वेळेवर घाई होणार नाही. बस व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि गरमागरम हे ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे. मी सांगितल्याप्रमाणे ताटाला तूप आधीच लावून घ्या किंवा आताही लावलं तरी चालेल, परंतु ही प्रक्रिया पटपट करा, कारण मिश्रण थंड झाल्यानंतर ते पसरवायला थोडंसं जड जाते. मिश्रण मस्त एकजीव झालेलं आहे आणि व्यवस्थित कालवून पण झालेलं आहे. तर ते आता तूप लावलेल्या ताटामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तिळाच्या वड्या किंवा पापड्या बनवायला खूप सोपी आहे, कमी टायमामध्ये हे तयार होतात. वडी थापतानाचा जो भाग आहे तो काही टेक्निकल इश्यूमुळे स्किप झालेला आहे, तर त्यामुळे क्षमस्व. तर आता व्यवस्थित आपली वडी थापून झालेली आहे आणि मी यावरती थोडे पिस्त्याचे काप टाकलेले आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर सजवायसाठी तुम्ही वापरू शकता किंवा यावरती तुम्ही भाजलेले तीळही टाकू शकता, कारण तिळाच्या वड्या आहे तर तीळही तुम्ही टाकू शकता. तीळ टाकून झाल्यानंतर परत तुम्ही प्याल्याने तीळ दाबून घ्या, जेणेकरून ते पडणार नाहीत. अशा पद्धतीने तुम्ही गरम असतानाच ह्या वड्या थापायच्या आहेत, त्याच्यामुळे त्या नीट सेट होतात. आणि प्याल्याने जर तुम्ही वडी थापून घेतली तर आपल्या हातालाही चटके लागत नाही, कारण हे मिश्रण गरम असते आणि आपले हात भाजू शकतात, म्हणून प्याल्याच्या साहाय्याने वड्या मस्त थापून घ्यायच्या आणि त्या थोड्याशा थंड झाल्यानंतरच त्याच्या वड्या पाडा. मिश्रण जर पूर्ण थंड झालं तर वड्या लवकर पडत नाही किंवा ते व्यवस्थित कापल्या जाणार नाही. त्यासाठी तुम्ही थोडंसं मिश्रण गरम असतानाच, म्हणजे वडी थापून झाल्यानंतर अर्ध्या तासाने तुम्ही ह्या वड्या कापून घ्या.
मिश्रण थोडंसं ओलसर असल्यामुळे वड्या पटापट आपण पाडू शकतो. तर बघा, तीळ, गूळ आणि शेंगदाण्याच्या मस्त वड्या तयार झालेल्या आहे आणि दोन ते तीन तासांनी मी आता ह्या वड्या काढून घेणार आहे. तर सर्वप्रथम तुम्ही ताटाच्या साईडने सुरी फिरून गोलाकार काढून घ्या आणि नंतर एक एक वडी बघा सहज निघते. वड्या मस्त तयार झालेल्या आहे आणि खायलाही अप्रतिम चवीच्या झालेल्या आहे. फक्त तीळ आणि शेंगदाणे खरपूस भाजून घ्या, ते करपू देऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे तीळ जास्त बारीक करू नका, जाडसर ठेवा, शेंगदाणेही जाडसर ठेवा आणि आवडीनुसार गूळ घ्या, त्याचा पाक तयार करा. बघा, वड्या मस्त तयार झालेल्या आहे आणि अगदी खुसखुशीतसुद्धा तयार झालेल्या आहे. त्या सध्या ओलसर असल्यामुळे तुम्हाला ते थोड्याशा नरम वाटतील, परंतु पूर्णपणे त्या थंड झाल्यानंतर वड्या मस्त खुसखुशीत होतात आणि मऊ होतात. रेसिपी आवडली तर नक्की करून बघा. रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावरही क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती तुमच्या मोबाईलवरती लगेच येईल आणि येणारे माझे व्हिडिओ तुम्ही न मिस करता सहज बघू शकाल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.